हाय हॅलो नमस्कार, मी चैत्राली स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तुम्ही मजेत असाल तरच माझा व्हिडिओ पाहाल ना. सो मस्त खा, स्वस्त राहा आणि माझे ब्लॉग असेच बघत राहा, असा सपोर्ट राहू द्या तुमचा. तर बघू शकता खूप सुंदर अशी गुलाबाची फुलांनी सगळं देव मंदिर सजवलंय. तर तुम्हाला तर माहितीच आहे आज काय आहे स्पेशल, तर गेस करा सगळ्यांनी. तर आज आहे नाही का दत्त जयंती. सो आमच्यात तर देवाची रोजच पूजा असते, पण आज दत्त जयंती असल्यामुळे स्पेशल खूप सुंदर असं गुलाबाच्या फुलांनी आणि झेंडूच्या फुलांनी सगळं हार घातलेला आहे. आणि गुलाबाची फुलं जी आहेत ती लावलेली आहेत बघा, झाडाला सुद्धा लावले आहेत, जिथून झाड उगवले तिथे सुद्धा आणि मंदिराला सुद्धा खूप सुंदर अशी फुलं लावले. सगळं डेकोरेशन खूप सुंदर असं केलंय. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका की क डेकोरेशन छान आले की नाही. कारण तुम्ही जर सांगितलं डेकोरेशन ही छान आले तरच छान वाटतं. कारण एवढी मेहनत करायची आणि जर तुम्ही कमेंट नाही केली तर असं वाटतं की बाबा आपल्याकडून काहीतरी चुकलं आहे. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की डेकोरेशन हे कसं झालं आहे. खूप सुंदर असं मंदिर सजवलं आहे आणि मंदिर आमच्या भाऊजींनी सजवलेलं होतं सकाळी. तर मुळं सकाळी मग यायला काय झालं नव्हतं, मी गेली होती प नाही का पूजा करून, पण मुलांची सकाळची शाळा होती, शनिवार होता ना, सो मुलांना शाळेत सोडवलं. नंतर न बाकीची कामावरून परत घेऊन आली आणि मग आता रांगोळी काढण्यासाठी आले. तर रांगोळी काढायची होती, तर मंदिराच्या कडेने बघा सुंदर अशी रांगोळी काढलेली थोडीशी, पण साईडला पण काढायची होती पुढे ओट्यावर पुढच्या साईडला, त्याच्यामुळे मग आता रांगोळी घेऊन आले होते. तर आधी तुम्ही दत्त महाराजांची हे करून घ्या, पाया पडून घ्या, कारण मी तुम्हाला पूर्ण कॅमेऱ्यामध्ये बघा दाखवले कसं सजवलेलं आहे ते. तुमची सारखी कमेंट असते की ताई तू प्रत्येक ब्लॉगमध्ये दत्त महाराजांचं ते मंदिर आहे ते सगळं घेत जा, पण पूर्ण घ्यायला मी सकाळ सकाळी काय जात नाही आणि सुरुवात मग घरूनच होते व्हिडिओला.
सो त्याच्यामुळे मी काही पूर्ण घेत नाही आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला दत्त महाराजांची जयंती असल्यामुळे दत्त जयंती पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त देवबाप्पा हे बघायलाच भेटणार आहेत इथं. आणि पुढची जी तयारी असेल आमच्या दत्त जयंतीला म्हणजे मोठे करतात, वीस पंचवीस जणांचं जेवण पण असतं. सो आजचा दिवसभराचा मी सगळा ब्लॉग घेणार आहे दत्त जयंतीचा. कसा होतो तुम्ही बघायला अजिबातसुद्धा विसरू नका. आणि त्याच्यामध्ये मेनू काय असणार आहे जेवण्यासाठी ते सुद्धा सगळं घेणार आहे, ते कोण करणार आहे मेनू ते पण तुम्हाला दाखवणार आहे. सो स्किप न करता व्हिडिओला पूर्ण वॉच करा म्हणजे तुम्हाला समजेल. कारण तुम्ही कसं करता, पूर्ण व्हिडिओ अजिबात बघत नाही आणि ज्या वस्तू मी म्हणजे काही जरी असलं ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं असलं तरी तुम्ही त्याच व्हिडिओच्या खाली कमेंट करता की हे दाखवलं नाही ते दाखवलं नाही. एकदा पण एका व्हिडिओमध्ये मी आईच्या पूजेचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मेनू काय ते सांगितलं होतं, तरी पण एक जणांची कमेंट अशी आली होती की पूजेचा मेनू काय आहे म्हणून नाही का जेवणाचा. तर ते पूर्ण ब्लॉग न बघता स्किप करत बघतात आणि मग कमेंट करतात. तर तसं करू नका, अजिबातसुद्धा स्किप करू नका, कारण खूप मेहनत लागते बनवण्यासाठी सुद्धा.
रांगोळी.
तर तुम्ही सपोर्ट केला तरच नाही का आम्हाला पण बनवू वाटतो. तर मी आत्ता रांगोळी आणली होती इथं काढण्यासाठी. रांगोळी तर एवढी काय मला छान येत नाही, म्हणजे मी काही कोर्स वगैरे केलेला नाही आहे, पण साधी सिंपल बट माझ्या म्हणजे माझ्या मनाने तर मला खूप छान वाटते. कारण काय आपण एवढं शिकलेलं नाही आहे रांगोळीही, पण तरीसुद्धा स्वतःच्या मनाने प्रयत्न करण्यात नाही का जे यश भेटतं ना ते कशातच नाही. आणि मला खरंच मी कोणतं जरी काम केलं ना तर मला आनंदच भेटतो, कारण आपण काम केलं ना तर आपणच आपलं स्वतःचं कौतुक करायचं असतं, जरी लोकांना नाही केलं तरी, म्हणजे आपल्या मनाला पण शांत वाटतं आणि छानसुद्धा वाटतं. तर मी पूर्ण रांगोळी तर काढणारच आहे, पण रांगोळी कशी काढते ते नक्की कमेंट करून सांगा. तर मी आता इथून व्हिडिओ पुढे पळवणार आहे, कारण पुढचा व्हिडिओ खूप मोठा होईल, सो त्याच्यामुळे. तर इथून पुढच्या व्हिडिओचा जो स्पीड आहे तो मी वाढवलेला आहे, कारण रांगोळी पूर्ण काढेपर्यंतचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि पूर्ण रांगोळी बघायला तुम्हाला कमीत कमी अर्ध्या तासाच्या वर गेला असता व्हिडिओ, म्हणजे फक्त रांगोळीचा. सो त्याच्यामुळे मी स्पीड जरा जास्त केला आहे, नाही तर तुम्ही म्हणसाल एवढ्या पटपट पटपट केले, तर स्पीड फक्त जास्त केला आहे थोडासा. आणि माझं चाललं होतं रांगोळी काढायचं, बघा मी कशातही न बघून रांगोळी काढत होते का स्वतःच्या मने नाही का <laughs> मनाने जशी जमल तशी. मोबाईल तर आर्यनपाशी दिला होता व्हिडिओ शूट करण्यासाठी, कारण मग मो मोबाईलमध्ये जर बघून काढायची म्हटलं तर व्हिडिओ आला नसता मी रांगोळी काढतानाचा. सो त्याच्यामुळे मी आर्यनकडे दिला होता मोबाईल व्हिडिओ शूट करायला आणि मी रांगोळी काढत होते जशी येईल तशी, फक्त प्रयत्न करत होते की बाबा कशी काय येणार, त्याच्यात काय आपल्याला काय स्पर्धा लावायची नव्हती आणि स्पर्धा जरी लावायची म्हटलं तरीसुद्धा जशी येईल तसंच काढावं लागतंय. सो त्याच्यामुळे फक्त पांढरी रांगोळीनेच काढणार होती, पण पांढरी रांगोळी पुरती नव्हती. जे की पांढऱ्या रांगोळीने पूर्ण रांगोळी काढली तर खूप छान वाटते, पण मध्ये मी नंतरनं दुसरे कलर भरले तिथं, कारण की माझ्याकडे मग पांढरी रांगोळी संपली होती. आणि ही रांगोळी आणलेली मला वाटतं दिवाळीच्या वेळेस आणलेली होती, तीच रांगोळी होती माझ्याकडे राहिली होती थोडी थोडीशी. मी आणायला सांगणार होते त्यांना, पण ते महाबळेश्वरला नेमकं कालच गेले ते. सो मग जेवढी घरात होती तेवढे घेऊन गेले. म्हणलं पुरली तर पुरली, नाहीतर मग नाही का थोडीफार काळा राहून द्यायची. पण देवबाप्पा आपल्यासोबत असल्यावर काय अपुरं पडून देत नाहीत. सो त्याच्यामुळे माझ्याकडे बाकीच्या पण रांगोळ्या होत्या, तर मग मी बाकीच्या ज्या रांगोळ्या होत्या त्यांनी मधले जे कलर आहेत त्यात मधली कलर म्हणजे गोल जो काढला आहे मी तो गोलात मी दुसरा कलर भरला, कारण की कसं पांढरा असता कलर त्याच्यामध्ये तर अजून छान उठून दिसलं असतं. तर बघा पुढचा व्हिडिओ कंटिन्यू.
तर बघा फ्रेंड्स, रांगोळी मी कशी काढलेली. अं, जास्त भारी जमत नाही मला, पर बट साधी सिंपल, पण अं, छान जमली का ते नक्की कमेंट करून सांगा.
अगं देवा,
आणि याच्यात कलर भरायचा नव्हता दुसरा, पण पांढरी रांगोळी माझ्याकडे एवढी नव्हती, त्याच्यामुळे मग तो कलर भरलाय, पण ती एवढं काय छान वाटत नाही.
इथं अजून एक आहे.
तुम्हाला छान वाटते का नक्की कमेंट करून सांगा. आणि रांगोळी पण कशी आली ते पण सांगा. श्री गुरुदेव दत्त. तर इथं दत्तांच्या मंदिराच्या पुढे मस्त अशी मी रांगोळी काढलेली. आणि इथं सकाळी खूप सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे आमच्या भाऊजींनी, गुलाबाची फुलंही लावून. आया पाय देशील रांगोळीवर माग. तर रांगोळी कशी आली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि <laughs> म्हणजे नाही का ट्राय केलेला, एवढी भारी तर काय जमत नाही, पण आपलं साधी सिंपल. तर आज आहे दत्त जयंती, तर सगळ्यांना एक जणांची सारखी कमेंट असते प्रत्येक व्हिडिओमध्ये दत्तांची जे देवळ आहे ते दाखवत जा, पण ते दाखवणे इम्पॉसिबल आहे, म्हणजे पॉसिबल होत नाही, कारण रोज काय मी जास्त करून रानात येत नाही. जर आली तर नक्की दाखवतेच, पण नाही आली तर नाही दाखवत. पण आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण ब्लॉगमध्ये आपल्या दत्त ते महाराज आहे, ते दत्त महाराज, तर ते सगळं सगळं डायरेक्ट दाखवलेले, तर पूर्ण व्हिडिओ त्यांचाच आहे.
दादू रांगोळी ना कोणी काढली सांग आंटी. कुणी रे पुसली
तर चला आता म्हणजे आमच्यात एवढी पण मोठी नाही, पण असते एक थोडीशी माणसं आम्ही बोलवतो जेवायला.
मी नाही मी तर त्याला हात लावून लावला म्हणजे
तर आता त्यांचा स्वयंपाक करायचा आहे.
ए ते कोणतरी आहे लावला असं मम्मीला नाही फक्त तूच घे.
तर आता रानात आले होते इथं रांगोळी काढण्यासाठी, आता घरी जाते. आणि कारण आत्यांनी आत्ताच आवाज दिला होता स्वयंपाक बनवायचा म्हणून, तर आता आम्ही स्वयंपाक आधी बनवून घेतो.
झाले ते कोणी
जर शक्य झालं तर मी स्वयंपाक करताना व्हिडिओ घेईल, पण मला नाही वाटत पॉसिबल होईल की स्वयंपाक करताना
तिकडून अशाल मी नव्हती केली ती रांगोळी मी.
व्हिडिओ काढता येईल म्हणून. जर काढता आला तर नक्की काढेल आणि नाही काढला तरी मग भाजी ही तयार झाल्याच्या नंतर न दाखवेल. सो चला आता घरी जाते. इथं बघा पातेल्याला मी असा चिखल लावून घेतलाय, कारण चुलीवर ठेवायचे भात करण्यासाठी. आणि मग काळं जर झालं तर निघत नाही, मग असा चिखल जर लावला तर ते निघतो लगेच. त्याच्यामुळे आता चिखल लावून घेतलाय. तर आता चुलीवर मांडते. चला बघा आता चुलीवर ठेवलंय एक पातेलं आणि एक पातेलं इथं आता चिखल लावलेलं, त्याच्यात भात टाकायचा आहे म्हणून पाणी गरम व्हायला ठेवलंय, असं जाळ लावलाय. तर जेवणाचा मेनू असणार आहे जिरा राईस, सांबर आणि जिलेबी आणि ही काय बरं बुंदी, चार चीज असणार आहे जेवणाच्या. तर सांबर करण्यासाठी मी आले आता इथं आमच्या घराच्याच पुढचं शेवग्याचं झाड आहे, त्याला खूप शेंगा आहेत पण त्या हाताला येत नाहीत. बघा शेंगा दिसतात आहेत तुम्हाला, काय काय येतात हाताला, काय काय येत नाहीत. तर आता ती काढणार कशी ते आता बघते मी, कारण व्हिडिओ धरायला कोणी नाहीये मोबाईल. आणि जेवढ्या हाताला येतात तेवढ्या काढते. हा बघा इथं इथे किती येत, पण हाताला येत नाही येत इथं. उडी मारून काढलेत बघा शेंगा. आणि इकडे तर भरपूर आहेत अजून, पण आता ज्या ज्या हाताला येतात ना आधी तर त्या आधी काढून घेते आणि मग बाकीच्या काढते पाईपनी. तोडायच्या चालल्यात इथं. इथं तर त्याच्या दोन तीन कवळ्या शेंगा इथं, मग ते नाहीत काढल्या, फक्त अशा निबार निबार बघून. तर आता काय हाताला याच्या दिसत नाहीत, पाईपनी काढते. कशा काढते तर आता काय माहिती, बघते. मोबाईल लावते इकडं. तर बघा आता शेंगा काढते पाईपानी. ह्या शेंगा आहेत त्या आधी काढलेल्या दोन चार, त्या ठेवते इथं. शेंगा काढायची सिस्टीम. पाईपामध्ये शेंगा आधी गुंतवली आणि ओढून काढली, तर छान शेंगा निघतात इथं.
एवढ्या वेळा अब्दून फक्त ह्या का तीन शेंगा हातात आल्या इथं. ते काय होतंय ना, पाईपात गुतत पण नाहीत आधी पटकन, आणि गुतल्या तर ते ओढताना डायरेक्ट दुसरीकडे जाते. गिनी गोल आहे इथं, त्याच्यामुळे मग हिरवच आहे ना. तर बघा अशा घासात नाही सापडतच नाही नेमकं. ह्याच्या खाली बघा असं गिनी गोल आहे, सापडनाच आहे काय केले नाही. बघा किती शेंगा शेवग्याला, पण काय करू हातालाच येत नाही येत इथं. एवढ्याच काढल्यात येत आता सांबरला एवढ्या बासवतात का काय काय माहित, आत्या काय म्हणतात काय नाही. तर आता चला बघू, कारण आता हातालाच येत नाही. एवढ्या शेंगा आहेत पण त्या खूप वर आहेत बघा. आणि शेवगा आता किती महाग झालाय, शेवग्याच्या शेंगा किती महाग आहेत ना बाजारात. कसा किलो आहे बरं, कसं आहे ते नाही सांगता यायचं, पण असं कानावर आलंय की लय महाग झालाय म्हणून, काय माहिती मग. तर चला बघू आता आत्या काय म्हणतात एवढ्या शेंगांना. शेंगा गावल्या लय आहेत शेंगा, पण हाताला ते काढताच नाहीत.
काढता येत नाही ना. कसं पिशवी सामान सांभाळून करा.
बास म्हणतात आत्या एवढ्या. तर बघा आता पाण्यात जिरं टाकून घेतले, जिरा भात करायचा आहे ना, त्याच्यामुळे जिऱ्या भाताबरोबर सांबर करायचंय. बघा आता शेवग्याच्या शेंगा नेले सांबरला. आता कोथिंबीर पण घरचीच आहे बघा. आता कोथिंबीर थोडीशी उपटते. किती एक पेंडी आणू? तर आता इथली कोथिंबीर नेते. काही करायचं म्हटलं तरी घरचं पीक असते आपलं. आता शेवग्याच्या शेंगा होत्या, आता इथं ही पण आहे, कोथिंबीर पण आहे. तर आता उपटते. बघा आता एक कोथिंबीरीची गड्डी घेतली आणि इथला थोडासा कढीपत्ता घेते. घरचंच आहे सगळं. इथं पावट्याच्या शेंगा पण आहेत बघा. पावट्याच्या शेंगा नसते टाकायच्या बहुतेक. कढीपत्त्याचं झाड छोटंसं आलंय लावलेलं आहे. आता त्याचा कढीपत्ता घेते थोडासा. पूर्ण फांदी जर असं ढाळा काढला तर राहणार नाही म्हणून एक एक तुरंबा तोडते त्याचा. बघा एक एकच तोडलाय, बाद झाला एवढा. भाजीला जास्त त्या सांबरला होईल हो का, एवढा तोडलाय. अजून थोडा घेते, कमी पडन वाटतंय. हम्म बघा घेतलाय आता कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला आता नेते आत्यांकडं. इकडे ते टोपीचे बघा काम करणारे आले, ते काम करतात. खाली उतर दादो, खाली उतर, पडशील. बघा कसा वर चढलाय तिथे मुरमावर. खाली उतर. शेंगा चिरते.
हे साईजचं शेवग्याच्या शेंगा चिरायचं चाललंय. कोथिंबीर चिरायची हे झाल्यावर हे असं सगळं काढलं म्हणजे दातात गुतत नाही परत.
त्याला बूट घातला बूट कुठे त्याचा?
गेला ती पोरात खेळायला,
कागदाव खेळा कागदाव.
कागदावच आहे
हा हा
तो, तिकडं आवाज द्यायला लागला लगेच.
पोरांच्या जाते ग येणं घालून नाही ते करताना
सर्दी झाली ना त्याला, लवा वाफ दिली का?
मग सारखी चालू पाण्यात खेळत सारखं. ए लागून दोन खेळा.
काय वाजतंय चुलीत?
फडकीचा तुकडा झाला फिरायला ते होता पडेल ठेव सामान त्यात उरलेला आवाज त्या भाजी.
ए दादू गप ना.
अण्णा आपली ते खेळायला.
इथं बघा कोथिंबीर चिरून घेतली आणि ह्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या चिरून. अजून ज्या भाज्या आहेत त्या चिरायच्या इथं बाकीच्या. आता इथं झालंय चिरून ह्या दोन. टोमॅटो बी घेतला आता चिरून. आता बटाटे चिरते. बटाटे घेतले ते तिथं चिरायला आणि टोमॅटो चिरलाय. कोथिंबीर चिरली, इथे कढीपत्ता घेतलाय. आयतं आणलेले बघा वाटाणा. इथं बघा आलं लसणाची पेस्ट आहे, खोबऱ्याचा किस आणि शेंगदाण्याचा बुकटा आहे. तर आता मला जायचंय पाणी मारायला. आता राहिलेली भाजी शिजायला आमच्या आत्या घालणार आहेत. <laughs> आणि आत्यांनी ह्याच्यात डाळ टाकली आधी. आता हे डाळ काढून घ्यायची आहे. हो आत्या कशाची?
गाणे मसुरे.
मुगाची मसुरीची. आत्यांनी इथं मसाला सगळं आता काढते ना, कारण आता आधी पाणी मारायला चालले तोपर्यंत आता आत्या इथं ते कांदा आणि ते टमाटर भाजून घेते, ते त्याचं वाटण करतात. मग पाणी मारायला ते पण काय आहे ना, जी विहिरीवरची मोटर चालू करून मी याच्यात पाणी सोडते आणि ह्या टाकीतून वर नेते. बघा ही पाईप असा हित ह्या मोटरला जोडून असा वर नेलेला आहे बघा. पण त्यांच्याकडनं आज काय झालंय ना, हे जे आहेत लोखंड ते इथं वर लावलेले होते बघा, इथं दिसतंय, तर त्यांच्याकडनं हे डायरेक्ट पाईपावर पडले बघा. पाईपाचं दोन तुकडे झालेत, त्याच्यामुळे काय आता पाणी मारता यायचंच नाही, कॅन्सरच करावं लागणार आहे आज पाणी मारायचं. बघा आज काढलंय सगळं बघा, वरचं लाकडं पण काढलेत, हो टाकलेलं आहे पाण्यात भिजायला. तर चला आता काय पाणी मारत नाही, कारण पाईप पण फुटलाय. आणि हा लाईटीचा बूस्टर आहे बघा, बोर्ड, ह्यांनी असं डायरेक्ट इथं पाण्यात टाकून गेली होती, कसं काय कळत नाही त्यांना बरं. नीट ठेवला नाही, करून द्यायचा आता तो पालता घालून ठेवते. पाणी गेले त्याच्यात, ते पाणी जाईल खाली. चला आता जाते, भाजी तर मीच टाकते आता, कारण सगळं झाले, फक्त भाजी बनवायची राहिली. मग आता पाणी नाही मारायचं म्हणल्यावर बनवते भाजी तरी, कप घेऊन जाते घरी. तर इथं बघा आता कांदा आणि टोमॅटो परतण्यासाठी टाकलाय थोडासा, म्हणजे थोडासाच लालसर करून घ्यायचा आहे, कारण त्याची पेस्ट बनवायची, पण ती भाजल्याच्या नंतर जरा चव जास्त चांगली लागते, कच्चं पेस्ट करण्याच्या ऐवजी भाजून करायची. म्हणून मग आता इथं भाजायला टाकलाय आणि आत्या बाहेर चुलीवर करतात, मग म्हणलं आता इथून गॅसवर करून नेते आणि मग हे करते मिक्सरवर त्याची पेस्ट बनवते. प्युरी बनवायची, प्युरी ह्या दोन्हीची. इथं बघा सगळं मसाला काढले इथं, हे मटन मसाला, हळद, हा अंबारी मसाला म्हणजे गोडा मसाला, हा सांबर मसाला आहे, ही कांदा लसूण मसाला आणि ही धन मसाला म्हणजे धन पावडर, तरी मसाला बॅडगी आणि ही घरचा मसाला आहे.
दुसरी का नाही ती कुत्र्याची घेतली का काय? कुत्र्याला ठेवलं दुसरी दुसरी येते का? बघू बघू मला बघू.
इथं आता हे टाकायचे वाटण आणि ह्याच्यात आता कांद्याची आणि टोमॅटोची प्युरी टाकलेली.
आणि कुत्र्याला ठेवलं
आता ही करायचं द्या ना,
कुत्र्याचे रे.
ह्याला तेल सुटेपर्यंत आता बघा हलवून घ्यायचंय. म्हणजे तेल आधीच ओतलेलं आहे, पण ते कसं त्याच्यात पाणी असतं ना कांद्याच्या आणि टोमॅटोच्या प्युरीत, मग आता ती चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत मग बाकीचं टाकायचं.
दादाला माहिती आहे.
मसाला टाकून घेतले ते, कोथिंबीर टाकते ते.
शेंगा काय ग का नाही?
नाही नाही, कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे. बघा आता ह्याला कसा वर फेस आल्यासारखा होतोय. ते तसं चांगलं, हा ते चांगलं जर हे केलं, हलवलं असं तर त्याला चांगली तरी येते.
तरी यायचं.
ए बा तू जेव खाली बसून तिथं पळ, दूर लागतो इथं. वास किती छान सुटलाय आत्या.
हे मसाला सांडल.
नुसतं मसाला हे केलं तोपर्यंत.
हा.
तू बसतो का आता? पूर्ण इथं बाबा भाजी बनवायला चाललंय माझं ना आत्यांचं. कशी आहे दाखव ह्याच्यात.
मम्मा धुलान डोळ्याला पाणी सुटतं, म्हणजे हे होतंय डोळ्याला.
हा दाखव. बघा मस्त मस्त भाजी बनवायला चाललेले. कर बंद दादा.
होतो बघ. हे हे होतो.
हा होता ना,
हो का, आता झालंच व्हायला लागला.
दाखव
हो का, ही ही डाळ आहे.
मागून दाखव.
हो का, डाळ बघा इथं बघा, सगळं घरातलं सामान आणून मांडलं या.
डाळ होय ना वाटतं लय होय
हो का,
मला तर वाटतंय तसं. बघ ना, फार लयच घट झाले अर्ध पाती डाळ.
बघा आता लस व्हायला लागला.
सांबर व्हायला लागलं म्हणायचं.
सांबर सांबर सांबरची भाजी बनवायची चालली आहे.
सांबर, वा मला आवडते सांबरची भाजी, मला आवडते सांबरची भाजी, लय भारी असते.
चुलीवर चाललंय बाहेर, चुलीवर मस्त. कशी होते ते फायनल तुम्हाला दाखवतेच. आता बंद करते कॅमेरा, कारण जरा थोडा हे करायचंय, हलवायचंय हे.
काय आहे ही? डाळ ना?
इथं बघा आता भाजी शिजायला घातलेली आहे. आता थोड्या वेळ ठेवायची, कारण त्यातला बटाटा लगेच शिजत नाही, बाकीच्या शिजतात भाज्या, म्हणून आता थोड्या वेळ ठेवायचे आणि मग नंतर उतरवायचे. तर चला आता इथं बघा देवबाप्पांना निवड ठेवले आहेत आता. आता रानातल्या देवबाप्पांना दत्त म्हणजे नाही का दत्त महाराजांना ह्यांना निवड ठेवायला चालले आहेत आता रानात. आता इथे ठेवून तर झाले ते इथं घरातल्या देवबाप्पांना कोटम्यात इथे ताटात. आता हे बाहेर देते निवड झाले दाखवून. आत्या जातील आता रानात दाखवायला. हा बा किती आता अंधार पडलेला आहे. सा सात वाजले तर इथं. आता जेवायला येतील सगळेजण. मग आता निवद घेऊन चाललोय आम्ही तिथं गुरुदत्तांना. तो का तिथं लाईट दिसते ना, तिथे देऊळ आहे रानात आमचं. आत्या आणि मुलं मी चाललोय. मुलांना म्हणलं लगेच नका येऊ, आरतीच्या टायमिंगला या रानात. तर मुलं पण आत्ताच आले तर इथं. दिसतंय का आर्यन नानू?
हो.
मम्मा आम्हाला डोळ्याने खालती दिसतंय, लय थंडी वाजते.
हा बघा रात्रीचं कसं दिसतंय, भारी लाईट लावलेली ती.
बाबा आई
वा निवाद जावते ना. बाकीचं समजा आणलं पण मग
ए इथं रांगोळीवर ही करू नका, लाल बल असल्यामुळे रांगोळी एवढी दिसून येई नाही बरं का.
मम्मा कधी मध्ये कधी गुलाबी टाकली,
हे पुसू नका रांगोळी, इथं तरी पुसली कोणी पुसली?
मध्ये कधी गुलाबी टाकली
शेळ्यांच्या दाव्यांनी पुसली काय वाटते इथं? मग अशी शेळ्या अहो गेलते हो का इथून शेळ्या,
नव्हत्या त्याला गावी नव्हती शाळेला पण.
मम्मा मध्ये गुलाबी कधी टाकली मम्मा मध्ये गुलाबी कधी टाकली?
कशाने पुसले काय माहित. धर दादू
आणि ह्या गावण्याला कुठं चाललं?
आई बाटली घेऊन तिकडं. किती भारी दिसते आई साडी.
थांबे बाळा, मी लावते सर.
मी धरतो तुझं, तुला मी धरतो. कुठं पाठीमाग का? पाठीमाग देव आहे.
असं
हा
आता एक तिकडं आणि एक इकडं.
चोरी झाली बघा.
ए इथं लावायचं कुठे गेलं अगरबत्तीचं?
हा
लावायचं
तो खेळतोय
है ना. हम्म
टाका तिथे एक लावली. आता ती कुठे लावायची? बघा इथं लावली.
उदबत्त्या लावल्यात का नाही? ती डबी का काय तिकडे कर की देवाकडे ती
हळूहळू हळूहळू इथं जर तू.
तिच्या नका जर तुझं.
इथं बघा आता सांबर आणि भात ही आणून ठेवले आता जेवायला ही वाढायसाठी. बघा मस्त तरी पण आलेले, आतील दाखवते. इथं जिरा राईस, जिलेबी.